तर फ्रेंड्स, रोहितचा फोन आलेला आता आणि म्हटलं मला पाडव्याची साडी घेण्यासाठी ये, म्हणून मी साडी घेण्यासाठी चाललेले, रिक्षामध्ये आहे आत्ता सध्या. सो जाम खुश खुश आहे मी. साहेबांनी स्वतःहून फोन करून सांगितलं की ये म्हणून साडी घेऊया. सो आता मी चाललेले आहे साडी घेण्यासाठी.
तर इकडे रोहितचा फ्रेंड पण होता सोबत, त्यांना पुढे सोडायचं होतं. सो आम्ही तिघेजण चाललो. मला रोहित नेण्यासाठी आलेला होता बाईकवरती. सो रोहितच्या फ्रेंडला तिथं अगोदर सोडलं आणि त्यानंतरनी मग आम्ही जाणार होतो साड्या आणण्यासाठी. तर इकडे साड्यांच्या दुकानात आलो आम्ही, पण तिथे मोबाईलच जास्त अलाउड नव्हता आतमध्ये, त्यामुळे आतमध्ये तर व्हिडिओ घेताच आला नाही मला.
तर फ्रेंड्स, साडी आम्ही घेऊन बाहेर आलेलो आहोत. सो घरी दाखवते तुम्हाला. साहेबांनी आम्हाला खूप खूप जास्त खुश केलेलं आहे साडी घेऊन. अचानक सरप्राईज दिलं फोन करून, या साडी घ्यायला पाडव्याची. मी मी म्हणजे त्याला एकदा म्हटलेलं मला पाडव्याला साडी पाहिजे, पण मी असं जस्ट म्हटलेलं, असं काय घ्यायचं वगैरे असं नव्हतं मनात माझ्या. पण त्यालाच काय वाटलं काय माहीत, सो तो म्हटला या मॅडम साडी घेऊया. सो खूप छान वाटते. आणि आता आम्ही पिझ्झा खाण्यासाठी आलेलो आहोत डॉमिनोजमध्ये.
तुला नाही घेत दिसतोय चांगला.
फ्रेंड्स, पहिल्यांदा तर गुड मॉर्निंग तुमच्या सर्वांना. गुढीपाडव्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आपलं मराठी नवीन वर्ष चालू झालं आजपासून. तर आत्ता साडेपाच वाजलेले आहेत आणि मी आज लवकर उठले. म्हणजे उठते मी साडेपाच पावणे सहा वाजता, पण आज जरा थोडंसं लवकर उठले, दहा पंधरा मिनिट, कारण मला पोळ्या करायच्यात त्यामुळे. आणि नंतरनी साडी पण घालायची. रात्री आल्यानंतरनी रात्री यायला खूप उशीर झाला, म्हणजे अकरा वाजलेला आम्हाला. सो आलो आणि आवरलं पटपट आणि झोपलो. सो मेहंदी पण काढली रात्री मी. सो डिझाईन कशी, सो उशीर झाला होता, मला काढायची होती डिझाईन, पण बॅक साईडला खूप आवडते म्हणून बॅक साईडला काढले तरीही. सो चला आवरते आता पटापटा, नंतर साडी पण घालायची. तर फ्रेंड्स, आंघोळ वगैरे झालेले माझी, केस धुतले आणि डाळ पण शिजवून झालेले. सो आता
अजून भरपूर काम आहे, फक्त डाळ शिजलेली आहे, बाकीचं भरपूर काम आहे. सो पटापटा करायचे ते.
इकडे मी कणिक पाण्यात भिजू घालते, कारण मऊ होतं मऊ होते कणिक, त्यामुळे माझी मम्मी पण अर्धा पाऊण तास पाण्यात भिजू घालते कणिक, त्यामुळे पोळी खूप लुसलुशीत होते. आणि मला आवरायचं होतं भरभर, कारण मला साडी पण घालायची होती, त्यामुळे मी खूप स्पीडने उरकत होते पोळ्या. खूप फास्ट आवरलं सर्व काम.
तर फ्रेंड्स, मी आवरलं, स्वयंपाक वगैरे बनवला, पोळ्या बनवल्या आणि डायरेक्ट इकडे आली. व्लॉगच घेता आला नाही, कामावरती आले. तर साडी घातलेली आहे, ते पण दाखवायचं राहिलं, खूप घाई झाली ती. सो ही लग्नातली साडी आहे, कशी वाटते? आणि आमच्या मॅडम गजरा घेऊन येणार आहेत आज, गजरा लावायची खूप इच्छा आहे. तर फ्रेंड्स, आम्ही दोघी खाण्यासाठी तर चाललोय, पण गौराई झालोय, सेम सेम लुक केलेला आहे.
आम्ही चाललोय खायला आता. यांच्याकडे जायचंय का शावाल्यांकडे?
फ्रेंड्स, आम्ही आलेलो होतो पुरी भाजी खाण्यासाठी, पण आमचा फुल मूड ऑफ झालेला आहे, कारण पुरी भाजीच नाही मिळाली आम्हाला. तर आता ओली भेळवरती काम चालवलेलं आहे आम्ही.
मी इन्स्टा पे आणि त्यानंतर मी संध्याकाळी घरी आल्यानंतर मी तर व्हिडिओ नाही घेतला, पण मी हे चमचे मीशोनी मागवले, त्याच दिवशी आलेले संध्याकाळचे. दोनशे रुपयाला पडले मला. क्वालिटी चांगले, जाड आहेत चमचे.
रात्री आल्यानंतर मी खूप कंटाळा आलेला, सो व्हिडिओज घेतला नाही. तर तुम्हाला साडी दाखवायची होते, सो चला दाखवते मी तुम्हाला साडी.
पाडव्याला मला साडी घेतलेली दाखवायची राहिली तुम्हाला. तर माझी पहिल्यापासून इच्छा होती पिवळ्याच रंगाची साडी घ्यायची म्हणून म्हणून पिवळाच रंग चूज केलेला मी. आणि हा ब्लाऊज पीस आहे पूर्ण, आणि हा पदर आहे. आजच्यासाठी एवढंच.